श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन विषयाला म्हणजे आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. गुरुचरित्र पारायण तुम्ही आता सप्ताह कालावधी सुद्धा जयंती येत आहे आणि सप्ताह कालावधीमध्ये जर तुम्ही गुरुचरित्र पारायण बरेच जण म्हणजे माझे बंधू भगिनी खूप जण करत असतील, तर काही जण नवखे असतील तर त्यांना सप्ताह कालावधीमध्ये म्हणजे गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह पूर्ण झाल्यानंतर नैवेद्य काय ठेवायचा किंवा त्याची सांगता कशी करायची हा प्रश्न मनात येतोच किंवा येत असेल, तर अशांसाठी हा व्हिडिओ आहे. म्हणजे गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करायची, त्यासाठी नैवेद्य काय करायचा, नैवेद्य किती करायचे आणि त्या नैवेद्यांचं काय करायचं ह्याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ज्या पद्धतीनं करते ते तुम्हाला मी सांगणार आहे. कारण व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती म्हणतात त्यानुसार म्हणजे प्रत्येकांच्या सेवेमध्ये सुद्धा काही काही अंशी फरक असतो. म्हणजे शक्यतोपर्यंत केंद्रातल्या सेवा या गुरुमाऊली सांगतात त्यांच्या मार्गदर्शनाखालीच होत असतात किंवा जे ग्रंथात माहिती दिलेली आहे, ग्रंथामध्ये आपण ग्रंथ जेव्हा सुरू करतो तर किंवा जेव्हा आपण पाठ सुरू करतो, पारायण सुरू करतो, त्यावेळेस सुरुवातीला प्रस्तावनेच्या वेळेसच आपल्याला सगळी माहिती दिलेली असते. आपण पूजा कशी करायची, पारायण कसं करायचं, मांडणी कशी करायची किंवा त्याची सांगता कशी करायची ह्याची सविस्तर माहिती दिलेली असती. पण मी माझ्या पद्धतीनं मला म्हणजे मला जे योग्य वाटते त्या पद्धतीने मी कसं करते हे तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. कुणाला माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि खूप खूप शेअर करा. तर चला मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगणार आहे की आता म्हणजे गुरुचरित्र पारायण तुमचं शक्यतोपर्यंत तुम्ही ते शनिवारी सुरू करायचंय की जेणेकरून त्याची सांगता तुम्हाला शुक्रवारी करता येईल. म्हणजे 7 दिवसाचं पारायण असेल, म्हणजे सप्ताहाचं पारायण असेल तर तुम्ही 7व्या दिवशी आपल्याला पारायणाची सांगता करायची आहे. आणि जर तुम्ही 3 दिवसाचं गुरुचरित्र पारायण करत असाल तर आपल्याला तिसऱ्या दिवशी सांगता करायची आहे. तर मग आता ही सांगता करताना आपल्याला नैवेद्य काय करायचं आहे, तर मैत्रिणींनो नैवेद्यामध्ये शक्यतोपर्यंत म्हणजे घेवड्याची भाजी तर तुम्हाला शेंगा जर अवेलेबल होत असतील तर त्याची भाजी करा, कारण घेवड्याची भाजी महाराजांना म्हणजे आवडती आहे, त्याचं एक विशेष महत्व आहे. त्यामुळं घेवड्याची भाजी जर उपलब्ध झाली तर, उपलब्ध होत नसेल तर जीवाचा आटापिटा करण्याची काहीही गरज नाही, कारण जिथं भाव असते, जिथं श्रद्धा असते तिथं महाराज नित्यवास करतात. त्याच्यामुळं जे शक्य आहे आणि जे म्हणजे यथाशक्ती जे तुम्हाला सहज शक्य होईल याच पद्धतीने आपल्याला सांगता करायची आहे. जर तुम्ही पूर्णावरणाचा नैवेद्य करत असाल, पुरण घालत असाल तर अतिउत्तम. महाराजांना बेसनचे लाडू, पुरणपोळी या गोष्टी आवडतात, तर मग तुम्ही पुरणाचा नैवेद्य केला तर काहीच हरकत नाही, म्हणजे सोन्याहून पिवळं म्हणायला काही हरकत नाही, तर तुम्ही पुरणाचा नैवेद्य करू शकता. जर तुम्हाला पुरणाचा राडा घालणं शक्य नसेल, पारायण संपूर्ण सगळं तुम्ही एकटेच घरात करत असाल तर अशा वेळेस तुम्ही साधं वरण भात, भाजी पोळी, घेवड्याच्या शेंगा जरी उपलब्ध झाल्या नाही तर तुम्ही साधी कुठली पण बटाट्याची वगैरे भाजी करू शकतो.
या पद्धतीनं. पण त्यामध्ये फक्त एक गोड पदार्थ करायचा. मग तो गोड पदार्थ कुठला, जर बाहेरून स्वीट आणत असाल तर तुम्ही बाहेरून आणा, परंतु शक्यतोपर्यंत तुम्ही घरात बनवण्याचा प्रयत्न करा. आणि तो तुम्ही जर गोड भात करत असाल तर त्यात थोडासा केशरी रंग टाका आणि केशरी रंगाचा गोड भात करा किंवा तुम्ही शिरा करा, तुम्हाला सहज शक्य होईल असा एक गोड पदार्थ तुम्ही जेवणामध्ये ठेवा. आणि साधं वरण भात, भाजी पोळी, भजे पापड, साधं जेवण तुम्ही करू शकता. आणि हे सुद्धा तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही साधी खिचडी, भजे, ताकाची कढी आणि एक स्वीट कुठलं पण, मग तुम्ही शिरा करा, गोडाचा भात करा, काही करा. तर ह्या अशा साध्या पद्धतीनं आपल्याला जेवण बनवायचं आहे. म्हणजे वेगळं काहीतरी टिपिकल हेच पाहावं असं काही नाही, फक्त तुम्ही मनात श्रद्धा ठेवून महाराजांना जीव घाला. जसं सुदाम्याचे पोहे खाल्ले त्या पद्धतीने विदुराच्या कन्या सुद्धा श्रीकृष्णांनी खाल्लेले आहेत. मग फक्त आपली श्रद्धा आणि भाव महत्वाचा आहे, त्यामुळं टिपिकल असा नैवेद्य असा काही करण्याची गरज नाही. जर शक्य असेल तर तुम्ही करू शकता, परंतु शक्य नसेल तर तुम्ही साधं जेवण करून सांगता केली तरीही तुमचं पारायणाची फलश्रुती तुम्हाला पूर्ण भेटणार आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही हा नैवेद्य केला तरच तुम्हाला तुमच्या पारायणाची फलश्रुती भेटेल, असं काही नाही. फक्त तुम्ही भाव ठेवून करा, जे काही कराल ते श्रद्धेने करा. तर मैत्रिणींनो, पोथीमध्ये आपल्याला किती ताटं मांडायची हे सविस्तर सांगितलेलंच आहे आणि ते ताट काय करायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे पोथीमध्ये सांगितलेलं आहे दत्तात्रय महाराजांसाठी एक ताट, कुलदेवतेसाठी एक ताट आणि स्वामी समर्थांसाठी एक ताट आणि एक ताट ग्रंथासाठी, जे आपण पोथी वाचन करत आहात त्या पोथीसाठी. परंतु मैत्रिणींनो, मी या व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीनं करते ती पद्धत तुम्हाला सांगत आहे. तर मी 5 ताट मांडते. 5 ताटं अशी, एक दत्तात्रय महाराजांचं, एक श्री स्वामी समर्थ महाराजांचं, दुसरं कुलदेवतेचं, चौथं कुलदेवीचं आणि पाचवं ग्रंथासाठी. म्हणजे असे 5 ताटं मी वाढते. आणि हे 5 ताट मग आता म्हणजे वाढल्यानंतर तो संकल्प कसा करायचा, तर हे 5 ताट वाढल्यानंतर मी प्रत्येक पदार्थांवरती आपण जे काही जेवायला बनवलेलं आहे त्या प्रत्येक पदार्थावरती तुळशीचं पत्र ठेवायचंय, म्हणजे तुळशीचं पान ठेवायचं आहे. आणि हे ताट आपण जेव्हा देवासमोर मांडतो, जर तुम्ही पोथीचं वेगळी मांडणी केलेली असेल दुसरीकडे तर तुम्ही तिथे पोथीचा नैवेद्य ठेवा आणि देवासमोर बाकीचे नैवेद्य ठेवा. पण असं न करता शक्यतोपर्यंत तुम्ही देवघराजवळ जर पारायण केलं तर सलग तुम्हाला सगळे ताटं ठेवून तुम्हाला पूजा व्यवस्थित करता येईल. तुम्ही पारायणाला बसताना शक्यतोपर्यंत देवघराजवळच बसा, म्हणजे पोथी आणि देवघर ह्या सगळ्यांना व्यवस्थितरित्या तुम्हाला एकच करायला पण सोपं जाईल आणि पूजा करायला पण सोयीस्कर होईल, त्या पद्धतीने तुम्ही पारायणाला बसा. तर ही ताटं ठेवताना आपल्याला पाण्याचं चौकोनी मंडळ तयार करायचं आहे. म्हणजे प्रत्येक ताटाखाली चौकोनी पाण्याने मंडळ करून घ्यायचं आणि त्याच्यावरती ताट ठेवायचं आणि ताटामध्ये जे जे पदार्थ आहेत त्याच्यावरती तुळशीपत्र ठेवायचंय. तुळशीपत्र आवर्जून ठेवा, म्हणजे तुळशीपत्र ठेवल्यानंतर महाराज त्याचा स्वीकार करतात, त्यामुळे आवर्जून तुळशीपत्र ठेवा. आणि प्रत्येक ताटाच्या बाजूला एक ग्लास, तांबे असतील तर तांबे ठेवू शकता, ग्लास असतील तर ग्लास, तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही ठेवा, कारण पाणी पिण्यासाठी जे आहे आणि म्हणजे पाणी पिण्यासाठी तुम्ही ग्लास ठेवत असाल तर ते ग्लास ठेवा, कारण मी त्यातलं काहीही फेकून देत नाही, पाणी सुद्धा फेकून देत नाही. तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे की आता ते ताट काय करायचे. मग आता हे ताट ठेवून झाल्यानंतर त्याचा संकल्प सोडून घ्यायचा. संकल्प सोडून घेतल्यानंतर आपण महाराजांना जसा नैवेद्य दाखवतो तशी ही पाचही ताटाचे नैवेद्य दाखवून घ्यायचे. तर म्हणजे आपण प्रत्येक ताट पहिल्यांदा ठेवल्यानंतर आपण ज्यांच्यासाठी ते ताट ठेवलेलं आहे त्यांच्यासाठी तो संकल्प सोडायचा पहिल्यांदा, आणि नंतर मग पाचही ताटांचा एक नैवेद्य आपल्याला केंद्रात ज्या पद्धतीने सांगतात त्यासाठी मी तुम्हाला वेगळा व्हिडिओ करणारच आहे, त्या पद्धतीने मग हे नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचे. आणि हे नैवेद्य दाखवताना सप्ताह काळामध्ये काही जण फक्त पारायण होईपर्यंत दीप प्रज्वलित करतात तर आणि काही जण अखंड दीप प्रज्वलित ठेवतात. तर ज्यांनी दीप अखंड ठेवत नाहीत, अखंड प्रज्वलित ठेवत नाहीत, फक्त पारायण कालावधीमध्येच ठेवतात, त्यांना मी सांगते की ज्यावेळेस तुम्ही नैवेद्य दाखवता त्यावेळेस म्हणजे नेहमी पारायण करताना, पारायण झाल्यानंतर आपण जे खातो ते जेव्हा महाराजांना दाखवतो तेव्हा दीप प्रज्वलित असला पाहिजे, की जेणेकरून म्हणजे अग्नीच्या साक्षीनेच देव त्यांचं अन्न स्वीकार करतात, त्यामुळे दीप प्रज्वलित असलाच पाहिजे. त्यामुळे पहिल्यांदा तुम्ही ताट ठेवण्याच्या आधी, मंडळ पाण्याचं बनवण्याच्या आधी तुम्ही दीप प्रज्वलित करा आणि मग नंतर सलग सगळी ताटं ठेवून त्याची संकल्प सोडा आणि महाराजांना, दत्त महाराजांना, आपल्या कुलदेवी कुलदेवतेला या सगळ्यांना विनंती करा की तुम्ही माझं जे मिष्टान्न आहे, जे मी रुचकर बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते तुम्ही रुचकर जरी नसेल तरी ते तुम्ही स्वतः मानून त्याचा स्वीकार करा. त्यांना विनंती करायची आहे. आणि ही विनंती केल्यानंतर मग आपल्या ज्या आरती असतात त्या आरती करून घ्यायच्यात. आणि आरती करून घेतल्यानंतर आता थोडासा व्हिडिओ मागं पुढे होतोय, कारण मला जसं क्लिक होतंय त्या पद्धतीनं मी सांगते का, त्यामुळं थोडंसं मागं पुढे होईल. तर मी जेव्हा तुमची सांगता करताय तर ती सांगता करताना काही जण 10:30 वाजता करतात, म्हणजे 10:30च्या जे महाराजांच्या आरतीचा टाइम असतो त्यावेळेला करतात. तर मी असं म्हणेन की तुम्ही पारायण कुठल्याही वेळेस करा, परंतु नैवेद्याची म्हणजे नैवेद्य जेव्हा करतो, जेव्हा पारायणाची सांगता करतो ती शक्यतोपर्यंत 12 वाजता करा, कारण जेणेकरून 12 वाजता हा दत्तात्रय महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो, 12 ते 12:30 म्हणजे भोजनाचा भिक्षेचा टाइम असतो. त्या कालावधीमध्ये महाराज येतील असं मला तरी मनातून वाटतं की जर आपण त्या उत्कट भक्तीने आपण जे सगळं 7 दिवस पारायण केलेलं आहे आणि जी सांगता करत आहोत, ज्या तळमळीने, ज्या ओढीने महाराजांच्या करत आहोत, तर महाराज निश्चित तुमच्या घरी तुमचं मिष्टान्न खाण्यासाठी, त्याला रुचकर बनवण्यासाठी ते निश्चित येतात, ह्याची मी तुम्हाला शाश्वती देते. कारण माझा तर विश्वास आहे की महाराज निश्चित तुमच्या घरी येऊन तुमचं अन्न खाऊन जातात. तुम्ही म्हणाल 5 ताटं वाढली तर 5 ताटं जशाच्या तशी आहेत, मग खाल्ली कशी महाराजांनी?
तर मी तुम्हाला त्यासाठी एक छोटंसं उदाहरण सांगते. जर तुम्ही एखादं संस्कृतमधलं सुभाषित एखाद्या पुस्तकातलं पाठ करत असाल किंवा एखाद्या मराठीच्या पुस्तकातली कविता जर तुम्ही पाठ करत असाल तर ती कविता तुम्ही पाठ केली याचा अर्थ त्या पुस्तकातून निघून गेली असं होतं का? नाही होत. ती पुस्तकात तुम्हाला पण ती पाठ झालेली असती आणि ती पुस्तकात ॲज it is सुभाषित राहतं, ॲज it is ती कविता पुस्तकातच राहती. म्हणजे तुम्ही पाठ केला त्याचा अर्थ त्यातून निघून ती तुमच्या डोक्यात गेली असं तर होत नाही ना. म्हणजे ज्या सूक्ष्म पद्धतीने ते तुम्ही स्वीकार केलेला आहे त्याच सूक्ष्म पद्धतीने महाराज सुद्धा आपलं मिष्टान्न रुचकर मानून स्वतः खातात. माझा विश्वास आहे, माझा दृढ विश्वास आहे. तुम्हाला किती विश्वास ठेवायचा आहे तो तुमचा प्रश्न झाला, परंतु माझे अनुभव आणि मला जी प्रचिती येते ती मी तुमच्याशी शेअर करत असते. तर हे निश्चित तुम्ही तुमच्या तेवढ्या श्रद्धेने तुम्ही महाराजांना आर्त हाक देऊन तुम्ही भोजनासाठी त्यांना बोलवा, विनंती करा, ते निश्चित तुमच्या घरी येतील. घरी येतात याचाच अर्थ त्यावेळेस तुम्हाला तुमच्या पूजनाच्या काळामध्ये तुम्हाला जे तुमचं मेन डोअर आहे, जे मेन दरवाजा आहे तो तुम्हाला उघडा ठेवायचा आहे. कारण ज्यातून महाराज प्रवेश करतात तो दार तर उघडं असायला पाहिजे. तुम्ही महाराजांना आमंत्रण दिलं आणि तुम्ही जर दार बंद करत असाल तर पाहुणे तुमच्या घरात येतील का? नाही येत. महाराज तर 24 तास आपल्या घरात असतात, परंतु एक मला असं वाटतं की आपण म्हणजे एक योग्य तो आदरातिथ्य त्यांना देऊन आपण त्यांना आपण घरी त्यांना बोलवत आहात जेवणासाठी तर त्याच आदरातिथ्याने त्यांना बोलवायला हवं. त्यामुळं मेन दरवाजा उघडा ठेवायचा. मी उघडा ठेवते, तो तुमचा प्रश्न आहे, तुम्हाला ठेवायचा नाही ठेवायचा ते तुम्ही पहा. मी जे करते ते मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर मेन दार उघडं ठेवायचं आणि नंतर ह्या सगळ्या पूजा करून घ्यायच्यात. तर 12 ते 12:30 या कालावधीमध्ये निश्चित महाराज येतील आणि तुमची जी पारायणाची सांगता आहे त्याला त्यांनी उपस्थिती देतील आणि तुमचं जे तुम्ही मन लावून तन मन ह्या सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण होऊन जे तुम्ही सांगता करत आहात त्या सांगतेला निश्चित महाराज येतील. हे सगळं झाल्यानंतर पूजाविधी आटोपल्यानंतर आरती वगैरे झाल्यानंतर मग ती ताटं झाकून ठेवायची आहेत. जर तुम्ही आधी तुमचं झालेलं असेल आरती वगैरे तर 12 ते 12:30 या कालावधीमध्ये ती ताटं तुम्ही महाराजांच्या समोरच राहू द्यात आणि मग 12:30च्या नंतर तुम्ही ती ताटं उचलून घ्या. मग आता हे नैवेद्य काय करायचे? 5 नैवेद्य आहेत तर मग ही ताटं काय करायची आहेत? तर जर तुम्ही कमी मेंबर असाल घरामध्ये तर तुम्ही त्या ताटामध्ये थोडंसं थोडंसंच अन्न ठेवा की जेणेकरून ते तुम्हाला द्यायला तर जमणार नाही, त्याच्यामुळे ते वेस्ट जाणार नाही याची काळजी घ्या. म्हणून ताटामध्ये ठेवतानाच थोडंसं थोडंसं ठेवायचं. आणि जर तुम्ही म्हणजे फॅमिली मोठी असेल तर तुम्ही ताटभर व्यवस्थित म्हणजे आपण जसं खातो त्या पद्धतीने ठेवलं तरी चालतं, कारण एक एक ताट एक एक जण एक मेंबर खाऊ शकतो. ही काळजी घ्या तुम्ही, म्हणजे जेणेकरून नैवेद्य आपल्याला बाहेर फेकून दिला जाणार नाही. तर त्यामुळं म्हणजे ठेवतानाच तुम्ही थोडासा कमीच नैवेद्य ठेवा, की तुमच्या घरामध्ये जेवढे जण आहेत त्यांनी तो म्हणजे प्रसाद म्हणून त्याचा स्वीकार करायचा आहे. तेच अन्न तुम्हाला खायचं आहे आणि ते अन्न म्हणजे जे आपण 5 ताटामध्ये वाढलेलं अन्न आहे ते अन्न बाहेरच्या कुणालाही द्यायचं नाही, ते घरातच संपवायचं आहे. ते ग्रंथाचं ताट तुम्ही गाय जर अवेलेबल असेल, तुम्हाला उपलब्ध होत असेल, गाय तुमच्या शेजारी असेल, तुमच्या कॉलनीत असेल किंवा जवळपास तुमच्या कुठं असेल की तुम्ही जाऊन तिला ते भरवू शकाल, तर अशा ठिकाणी जाऊन ते तुम्ही गाईला ग्रंथाचा नैवेद्य द्या. आणि जर गाय जर नसेल तर तो ग्रंथाचा नैवेद्य तुम्ही स्वतः प्राशन करा आणि बाकीचे जे नैवेद्य आहेत, बाकीची जी ताटं आहेत ती घरातल्या इतरांना द्या, पण बाहेर हे अन्न जाऊ देऊ नका. हे महाराजांचा प्रसाद आहे आणि महाराजांचा प्रसाद तुम्ही त्यांना 7 दिवस आर्ततेने हाक मारलेली आहे, त्या हाकेच्या पोटी त्यांनी ते तुम्हाला प्रसाद दिलेला आहे. तर आपला प्रसाद असं म्हणतात की आपला प्रसाद ज्यांच्या हातात जो प्रसाद दिलेला आहे तो प्रसाद त्यांनीच ग्रहण करायचा असतो. कुठलाही प्रसाद जेव्हा ग्रहण करतो तेव्हा तो प्रसाद आपण आपलाच घ्यायचा असतो, त्याच्यामुळं तो बाहेर जाणार नाही याची काळजी घ्या. आणि अशा पद्धतीने म्हणजे तुमची 7 दिवसाची गुरुचरित्राची सांगता व्यवस्थितरित्या पूर्ण होईल. आणि निश्चित त्या दिवशी तुम्ही जर 7 दिवस पूर्ण नियम पाळून व्यवस्थितरित्या हे सगळं केलेलं असेल तर त्या दिवशी तुम्हाला रात्री सूचक निश्चित महाराज तुम्हाला दर्शन देतील कुठल्याही स्वरूपात. आणि मग काही जण म्हणतात की ही सांगता झाल्यानंतर आपण बाहेरचं कुणाला तरी जेवायला बोलवायचं का? जसं आपण वैभवलक्ष्मीचं व्रत करतो की व्रत केल्यानंतर 5 सुवासीन 5 कन्या असं जेवू घालतो, त्या पद्धतीने कुणाला जेवू घालायचं का? जर तुम्हाला एक ब्राह्मणांची जोडी जर भेटत असेल तर त्या ब्राह्मणाच्या जोडीला तुम्ही जेवू घाला. मी असं म्हणत नाही की फक्त ब्राह्मण असला पाहिजे, काही जण म्हणतात, परंतु मी असं म्हणणार नाही. तुम्हाला जी सात्विक जोडी भेटेल त्या तुम्ही सात्विक जोडीला तुम्ही जीव घाला. कारण दान सुद्धा पात्र पाहून केलं जातं असं म्हणतात, त्याची योग्यता पाहूनच दान दिलं जातं असं म्हणतात. त्यामुळं मी म्हणेल की सात्विक जोडी असेल तर त्या सात्विक जोडीला तुम्ही आमंत्रण करून घरी बोलून जेवू घालू शकता. किंवा तुम्ही गरजू जे आहेत म्हणजे ज्याला खरंच 2 टाइम्स अन्न भेटत नाही अशा गरजूला तुम्ही जेवू घाला, ते महाराजांना खूप आवडेल. तुम्ही घरी बोलून कुणाला जेवू घालण्यापेक्षा, आमंत्रण देऊन जेवू घालण्यापेक्षा ज्यांना खरंच अन्नाची गरज आहे, अन्नाची नड आहे अशा लोकांना तुम्ही अन्नदान करा, अशा लोकांना जेवू घाला, ते निश्चित सत्कार्य होईल तुमच्या हातून. आणि ते पण शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या केंद्रामध्ये एक तुमच्या म्हणजे यथाशक्ती तुम्हाला जे जेवढं योग्य वाटेल तेवढं तुम्ही दान, गुप्त दान तिथं करा. मला तेही नको वाटत असेल, जर जवळ कुणी असेल तर त्याच्या घरी तुम्हाला शिधा द्यायचा असेल तर तो शिधा देताना फक्त मूठ मूठ, काही जण मूठभर तांदूळ मूठभर डाळ असा शिधा देतात, तर असा शिधा न देता एका वेळेचं त्याच्या कुटुंबाचं जेवण होईल एवढं तुम्ही डाळ मीठ तांदूळ काय द्यायचंय ते तो पूर्ण शिधा एका टाइमच्या जेवणाचा तरी असावा एवढा तो शिधा त्यांना बांधून द्यायचा आहे. आणि हे काहीच शक्य झालं नाही तरी त्या दिवशी जरी नसेल तरी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्यानुसार तुम्ही ते म्हणजे तुम्ही तुमचं ठरवा की आपल्याला हे एवढं आज अर्पण करायचं आहे, ते बाजूला काढून ठेवा आणि जेव्हा योग्य वेळ येईल किंवा योग्य वेळी तुम्हाला जिथं द्यायचंय तिथं तुम्ही ते देऊ शकता. अशा प्रकारे पूर्ण गुरुचरित्राची सांगता कशी करायची आहे याची सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे आणि ही माहिती मी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेली आहे. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि नंतर व्हिडिओ पहा. अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.